नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर शहरातील 25 वर्षापासून एक निष्ठावंत कार्यकर्ता, MA B.Ed उच्च शिक्षित, सतत जनतेसाठी सेवेसाठी धावून जाणारा, सतत जनतेसाठी झटणारा धडाडीचा कार्यकर्ता, मग ते दवाखाना असो की पोलीस स्टेशन, तहसील, नगर परिषद, लग्नाला, मातीला असो, जनतेसाठी हजर राहणारा म्हणजे माबूद कुरेशी. उपाध्यक्ष पण व्हावं अशी चर्चा दिसून आली. प्रभाग क्रमांक 8 मधील मतदारांनी माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर, नेते गंगाधरजी बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली जनतेची सेवा करण्यासाठी संधी दिली असून त्या संधीचे जनतेसाठी सोनं करून दाखवू असे ते म्हणाले. प्रभाग क्रमांक 8 मधून मतदारांनी माझ्यावर जे विश्वास ठेवला त्याचा कुठेही तडा जाऊ देणार नाही असे माबूद कुरेशी यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक 8 मधून जिंतूर नगर परिषदमध्ये सुलतानाबी नईमोद्दीन कुरेशी यांना उपाध्यक्षपद देण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत असल्याचे दिसून येत आहे.
चला बिलकुल, तुमचं बी अभिनंदन.
बस नहीं अभी. खाली पकड़, खाली पकड़.
थोडा थोडा.
खाली पकड़.
फक्त हात.
मैंने वादा किया है, सबको भरोसा है कि दीदी ने बोला मुस्लिम समाज से एक उपनगराध्यक्ष बनेंगे.
चला चला.
अभी हमारे एक.